हाय फ्रेंड्स, आज आपण करणार आहोत रिशूचे बोरन्हाण. ज्याप्रमाणे स्त्रिया मकर संक्रांतीला haldi kunku करतात, त्याचप्रमाणे लहान मुलांचे बोरन्हाण घातले जाते. रिशूच्या बोरन्हाणसाठी आम्ही अशी तयारी केली होती. बाळाची जी पहिली संक्रांत येते त्यावेळी असे बोरन्हाण घातले जाते. बोरन्हाणमध्ये बाळाला हलव्याचे दागिने आणि नवीन कपडे घातले जातात. बाळाचे सर्वप्रथम औक्षण केले जाते. बाळाला बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून हा कार्यक्रम केला जातो. यामध्ये बाळाला काळ्या रंगाचे कपडे आणि हलव्याचे दागिने परिधान केले जातात आणि नंतर डोक्यावरून चुरमुरे, भुईमुगाच्या शेंगा, ऊसाचे तुकडे, लाह्या तसेच रेवड्या आणि तिळगुळ डोक्यावरून टाकले जाते. हे बोरन्हाण संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत करता येते. पहिले 5 वर्ष बाळाचे हे बोरन्हाण करता येते. बोरन्हाणसाठी लहान मुलांना घरी बोलवले जाते आणि त्यानंतर त्यांना चॉकलेटे, लाह्या, बताशे, रेवड्या दिल्या जातात. बोरन्हाण ही प्रथा नसून याला शास्त्रीय कारण सुद्धा आहे. थंडीच्या दिवसात हे पदार्थ खाल्ल्याने शरीरामध्ये उष्णता निर्माण होते, त्यामुळे बदलत्या ऋतूची शरीराला बाधा होत नाही. बोरन्हाणचे आयते सामान तुम्हाला दुकानात उपलब्ध आहे. ते तुम्ही दुकानातून आणून बोरन्हाण करू शकता. मध्ये तुम्ही लहान मुलांना लाह्ये, बताशा, रेवड्या, चॉकलेटे आणि कॅडबरी गिफ्ट म्हणून देऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. माझ्या असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. बाय बाय फ्रेंड्स, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.